थोडासा प्रोटोकॉल बाजूला ठेवून बाबूनानांना बोलायचंय. इंदापूर नगरीचे माजी नगराध्यक्ष, आपणा सर्वांचे ज्येष्ठ मार्गदर्शक सुरेश उर्फ बाबुनाना गवळी नानांना विनंती आहे आपण.
दोन शब्द बोलायचे हो. बोलू का मामा? नाही नाही, भाषण तुम्ही नव्हता, तुमच्या प्रचारात मी भाषण केलं. हा, त्याच टायमाला सांगितलं होतं मी. आता आपले 14 नगरसेवक आणि आपला नगराध्यक्ष राष्ट्रवादी पक्षाचा निवडून आलेला आहे. आता काय माहिती का, काय माणसं, आज मी 42 वर्ष होतो गारटकर दादाबरोबर, बरं का, फार त्याग केला मी त्याच्याबरोबर. आणि ते आता भाषणात सांगायचा, मी याला अडाणी असताना, तिसरी असताना मी नगराध्यक्ष केलं. अहो पण माझं काय त्याग आहे, तुला का बिनविरोध करताना मंगळवेढ्यावरनं ती एक माणूस शरद साळुंके उचलून आणला, त्या टायमाला माझी गरज लागली नाही का तुला? हां हां, त्या टायमाला गरज लागली नाही काय? काय माणसं आता आपल्यात आहेत, त्या माणसाने उचलून आणल्यावर काय माणसाने त्या माणसाला मारलं काय, आणि त्या टायमाला गवळी चालत होता, गवळीच्या विरोधात नाही तसला बोलला. माझा मुलगा पडल्यामुळं मला दुःख नाही, ती बेत गावातनं गेली, तिला दुःख झाले सगळ्या गावाला वाटतंय बरं झालं बेत गेली काय. त्यांनी इतका ताप दिला मला तर, पण ते काढायचं नाही काय. माझ्या आता मी जरा आजारी असतो म्हणून माझ्या धमक नाही, तेव्हा धमक होती तेव्हा गवळी चालत होता त्याला काय. गवळी घराण्याला फार त्रास दिला त्यांनी, पण आमचं काय वाकडं होऊ शकत नाही त्याच्याकडून, आमच्यामुळं ती, त्याच्यामुळं आम्ही नव्हतो काय. नीतिमत्ता चांगली पाळायला पाहिजे होती. आमदारकीच्या टायमाला मोठी सभा घेतली आम्ही चावडीपाशी, मामा होतं मधुमामा माझ्या शेजारी, पंतप्रधानच्या गप्पा आला का राहिले उभा कोण भरणे मामा, अजित दादाचे कौतुक करायला पाहिजे, कामं केलेत त्यांनी, पंतप्रधानच्या गप्पा आला का. मी मधुमामाला तरी असं चिमटा घेतला. आणि काही लोकांनी त्याच्या जवळची माणसं होती ना कानात बोलणारी, दोन्ही उमेदवारांकडनं पैसे घेतले आणि किटली आणि तुतारी चालवा म्हणला, हीच नेता बरं का.
आणि जी कट्टर माणसं होती मामाची खरी, आम्हाला काची कुकळून दिली नाही. इलेक्शन झाल्यावर कळालं काय लाचार गाबडे आले तिथं पक्षात गद्दारी करणारी, त्यांना मला असं इलेक्शन जाणार पराभव पाचवायची सुद्धा ताकद आहे काय. पण मग मला काय म्हणायचं आहे, ज्या पक्षात असेल तिथं गद्दारी करू नये. त्याला सवय होती. आम्ही प्रामाणिक काम केल्यापासून 2 वर्ष 1.5 वर्ष झालं, फार त्रास द्यायचं ती काय, पण त्रास देऊ द्या त्याला, खंबीर आहे गवळी, तसं काय द्यायची कारण नाही. मामा इथनं मोरं तुम्ही माणसं बघून कामं करा आणि क्वालिटीची कामं करा इंदापूर शहरामध्ये. मला एवढीच विनंती करायची आहे. नगराध्यक्ष भरत शेटलाही सांगतो मी, काय सटर बटर पुण्याहून आणल्या ती कॉन्ट्रॅक्टर, इथं पैसे खाल्ल्यात त्यांनी काय. आणि इथं कॉन्ट्रॅक्टरने आमच्या इथल्या गोरगरीब कोण काम करत असेल त्याला दम देत होता, मतदान इकडं कर. अरे ही कुठली शाळा तुझी? मामाने पैसे आणला आणि ह्याचा रुबाब काय? मी एवढं का बोलतोय त्यासाठी मी केलंय म्हणून बोलतोय, मी काय तसला थाताल पुढारी नाही, स्पष्ट वक्ताय मी. एवढंच बोलून मी भाषण संपवतो.